ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
श्री क्षेत्र बारालींग देवस्थान तामसा ता हदगाव येथे भाजी भाकरीच्या पंगतीचे आयोजन.
श्री क्षेत्र बारालिंग देवस्थान हदगाव येथे भाजी भाकरीच्या पंगतीचे आयोजन.
शिजणार अडीचशे क्विंटलची भाजी, एक लाख भाविक भक्त घेणार आस्वाद.
शिजणार अडीचशे क्विंटलची भाजी, एक लाख भाविक भक्त घेणार आस्वाद.
हदगाव तालुक्यातील तामसा येथील बारालिंग मंदिराच्या आगळ्या वेगळ्या भाजी भाकरी पंगतीची तयारी अंतिम टप्प्यात आहे.
हदगाव तालुक्यातील तामसा येथील बारालिंग मंदिराच्या आगळ्या वेगळ्या भाजी पंगतीची तयारी अंतिम टप्प्यात आहे.
उद्या बुधवार दिनांक पंधरा रोजी भाविकांना भाजी भाकरीचा प्रसाद मिळणार आहे.
उद्या बुधवार दिनांक पंधरा रोजी भाविकांना भाजी भाकरीचा प्रसाद मिळणार आहे.
त्यासाठी अडीचशे क्विंटल भाजी शिजणार असून शंभर ते एकशे पंचवीस क्विंटल भाकरीची देखील तरतूद असेल.
त्यासाठी अडीचशे क्विंटल भाजी शिजणार असून शंभर ते एकशे पंचवीस क्विंटल भाकरीची देखील तरतूद असेल.
बारालिंग देवस्थान समिती, ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविकांचे शेकडो हात आठवड्याभरापासून पंगतीच्या तयारीसाठी लागले आहेत.
बारालिंग देवस्थान समिती, ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविकांचे शेकडो हात आठवडाभरापासून तयारीसाठी लागले आहे.
मंदिरातील सभागृहातही खरेदी केलेल्या भाजीपाला स्वच्छ करून चिरण्याचे काम सुरू आहे.
मंदिरातील सभागृहातही खरेदी केलेल्या भाजीपाला स्वच्छ करून चिरण्याचे काम सुरू आहे.
यंदा दोनशे ते दोनशे पन्नास क्विंटल भाजी शिजवली जाणार आहे.
यंदा दोनशे ते दोनशे पन्नास क्विंटल भाजी शिजवली जाणार आहे.
पालक, मेथी, कोथिंबीर आदी ताज्या भाज्या संकलित करून मूळ भाजीमध्ये समाविष्ट करण्यात येतील.
पालक, मेथी, कोथिंबीर आदी ताज्या भाज्या संकलित करून भाजीमध्ये समाविष्ट करण्यात येतील.
भाजी शिजवण्यासाठी भव्य दोन कढई व पातेले दोन मोठ्या भट्ट्या सज्ज झाले आहेत.
भाजी शिजवण्यासाठी व पातेले दोन मोठ्या भट्ट्या सज्ज झाले आहे.
या भाजी भाकरीचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थान समितीच्या वतीने केले आहे.
या भाजी भाकरीचा लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थान समितीच्या वतीने केले आहे.
अडीचशे क्विंटल भाजी, लाखो भाकरी आणि दीडशे वर्षापेक्षा जास्तची परंपरा.
मध्ये होत असते. हदगाव तालुक्यातील तामसा या गावी दरवर्षी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी भाजी भाकरी पंगत असते, ज्यामध्ये लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणचा महाप्रसाद घेण्यासाठी येत असतात. या ठिकाणी तब्बल अडीचशे क्विंटलची भाजी बनवली जाते, ज्यामध्ये सर्व प्रकारचा भाजीपाला तर असतोच, यासोबत काही गुणकारी झाडांचा पाला सुद्धा टाकलेला असतो आणि विशेष म्हणजे यामध्ये कुठलेही मसाले घातले जात नाहीत आणि भाजी बनवली जाते. ही भाजी खाल्ल्यामुळे सर्व प्रकारच्या रोगराई दूर होतात अशी या ठिकाणची भावना आहे. आणि या ठिकाणी येणारे भाविक एका भाकरीपासून ते हजारो भाकरी या ठिकाणी दान करतात. यानंतर या भाकरी आणि भाजी भाविकांना महाप्रसाद म्हणून दिल्या जातात आणि लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणचा भाजी भाकरीचा प्रसाद खाण्यासाठी येत असतात, ज्यामध्ये परराज्यातून सुद्धा भाविक या ठिकाणी येतात. आणि ही पंगत तामसा गावातील बारा ज्योतिर्लिंगी मंदिरात असते, जे हदगाव तालुक्यामध्ये येतं.